स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीची आजची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर तुम्ही नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. अपेक्षा करतो की आता सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, नाही केलं तर लवकरात लवकर करून द्यायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे, जिल्हा परिषदेच्या पदभरतीचा निकाल जाहीर करण्याची मित्रांनो मागणी केली जात आहे. आता हा निकाल विद्यार्थी मित्रांनो कोणत्या फॉर्मॅटमध्ये जाहीर करण्याची मागणी हेही जाणून घ्या. तर बघा मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद पदभरतीची परीक्षा I B P S या नामांकित संस्थेने घेतली आहे. त्या परीक्षेचा निकाल जाहीर होणार आहे. त्या परीक्षेचा निकाल मित्रांनो जाहीर करताना I B P S कंपनीचा मित्रांनो निकाल स्टँडर्ड फॉर्मॅट आहे. आता विद्यार्थी मित्रांनो काय तर I B P S कंपनीचा निकालाचा मित्रांनो एक फॉर्म्युला आहे. आता मित्रांनो त्याला ठिकाणी स्टँडर्ड फॉर्मॅट म्हणतात. त्याच फॉर्मॅटमध्ये मित्रांनो निकाल प्रसिद्ध करावा अशी मागणी मित्रांनो जिल्हा परिषदेच्या परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. आता नेमका मित्रांनो हा स्टँडर्ड फॉर्मॅट म्हणजेच काय हेही आपल्याला बघायचं आहे. ह्यामध्ये नेमकं मित्रांनो काय असतं हेही आपल्याला माहिती बघायची आहे. बघा, परीक्षेचा निकाल स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये करण्याचे कारण म्हणजेच I B P एसच्या फॉर्मॅटमध्ये कोणत्याही प्रकारे बदल करता येत नाही. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, काय सांगितलं जाते की I B पीचा जो फॉर्मॅट असतो त्यामध्ये कोणत्याही प्रकारे बदल करता येत नाही किंवा छेडछाड करता येत नाही. म्हणजेच मित्रांनो निकालमध्ये कोणत्याही प्रकारची छेडछाड केली जात नाही. नाहीतर जर मित्रांनो I B पीच्या फॉर्मॅटमध्ये हा जर निकाल नाही लागला किंवा दुसऱ्या फॉर्मॅटमध्ये लागला तर विद्यार्थी मित्रांनो काय होतं, एकतर त्या निकालावर प्रश्नचिन्ह निर्माण होते की ह्यामध्ये छेडछाड झाली असेल किंवा ह्या निकालामध्ये वशिलाबाजीने नाव टाकले गेलं असेल किंवा गुण वाढवले असतील किंवा हा निकाल या ठिकाणी एडिट केला असेल, असं ठिकाणी शंका उपस्थित केली जाते. पण विद्यार्थी मित्रांनो जो काही I B P एसचा फॉर्मॅट आहे त्यामध्ये मित्रांनो कोणत्याही प्रकारे बदल होत नाही आणि कोणत्याही प्रकारे छेडछाड करता येत नाही. आता कशा प्रकारे याची माहिती बघा. प्रत्येक पानावर मित्रांनो I B P एसचा वॉटरमार्क असतो. लक्षात घ्या काय तर प्रत्येक पान असतं विद्यार्थी मित्रांनो, त्या प्रत्येक पानावर I B P एसचा एक या ठिकाणी वॉटरमार्क असतो. कशा प्रकारे, अशा प्रकारे बघा I B P S म्हणून तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे ए रिझल्ट बघितला असेल, I B P एसचा कोणता ना कोणता तुम्ही रिझल्ट बघितला असेल त्यावर I B P एसचा मित्रांनो अशा प्रकारामध्ये वॉटरमार्क असतो. ठीक आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो हा जो काही रिझल्ट तुम्ही बघितला असेल हा कोणता ना कोणता बँकिंग असेल किंवा मित्रांनो इतर कोणत्याही भरतीचा रिझल्ट तुम्ही बघितला असेल त्यामध्ये मित्रांनो I B P एसचा ठिकाणी वॉटरमार्क तुम्हाला पाहायला मिळाला असेल. तो मित्रांनो I B P एसचा स्टँडर्ड फॉर्मॅट असतो, त्यानुसार मित्रांनो तुमचा निकाल लागतो. पुढे बघा, शिवाय ह्या शिवाय त्या फॉन्ट साईजमध्ये मित्रांनो कोणत्याही प्रकारचा बदल करता येत नाही. आता बघा मित्रांनो I B P एसचा वॉटरमार्क असतो. दुसरी गोष्ट मित्रांनो I B P एसचा एक स्पेशल फॉन्ट आहे, त्या फॉन्टमध्ये मित्रांनो I B P एसचा ठिकाणी रिझल्ट जाहीर करतो आणि त्या फॉन्टच्या साईजमध्ये मित्रांनो कोणत्याही प्रकारचा बदल करता येत नाही, मग कोणीही तो बदल करू शकत नाही. असं मित्रांनो हा फॉर्मॅट असतो, स्टँडर्ड फॉर्मॅट. म्हणून मित्रांनो त्या फॉर्मॅटनुसारच निकाल लावावा अशी मागणी केलेली आहे.
म्हणूनच निकालाचा पारदर्शकता हा मुद्दा विचारता घे विचारात घेता ही गोष्ट गांभीर्याने घेण्याजोगी आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनालय यांनी त्यांच्या पदभरतीचा निकाल प्रसिद्ध केला. I B P एसने परीक्षा घेतली होती, पण निकाल त्यांनी I B P एसच्या स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये लावला नाही. लक्षात घ्या काय सांगितलेलं आहे, I B P एसने परीक्षा घेतली पण I B P एसच्या स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये निकाल लावला नाही. त्यामुळे या लावलेल्या निकालामध्ये मित्रांनो प्रामाणिकपणा असेलच अशी शंका संशय घेण्यास जागा राहते. म्हणजे मित्रांनो या निकालावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे की यामध्ये छेडछाड झाली असेल किंवा यामध्ये गुणांची अफरातफर झाली असेल किंवा या ठिकाणी मित्रांनो बदल झाला असेल किंवा ह्यामध्ये काही ना काही या ठिकाणी शंका निर्माण झाली की हा निकाल या ठिकाणी बदल झाला असेल किंवा यामध्ये एडिट केलं असेल किंवा ह्यामध्ये चुकीच्या पद्धतीने निकाल लावला असेल, असे मित्रांनो शंका निर्माण झालेली होते. त्या प्रकारे निकाल न लावता आता काय सांगितलेलं आहे, झेडपीचा जो निकाल लागणार आहे तो निकाल I B पीच्या स्टँडर्ड फॉर्मॅटनुसार लावावा ही मागणी करण्यात आलेली आहे. पुढे बघा, त्यामुळे या लावलेल्या निकालामध्ये प्रामाणिकपणा असलेल्या शंका संशय घेण्यास जागा राहते. पण उच्च व तंत्रशिक्षण विभागाने निकाल प्रसिद्ध करताना I B P एसचा फॉर्मॅटमध्ये निकाल प्रसिद्ध केला. या निकालाबाबत विद्यार्थ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. I B P S कंपनीचा निकालाचा स्टँडर्ड फॉर्मॅट आहे, त्याच फॉर्मॅटमध्ये निकाल प्रसिद्ध करावा अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. तुमचं काय मत आहे विद्यार्थी मित्रांनो, I B P एसने I B P एसच्या स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये निकाल जाहीर केला पाहिजे की नाही केला पाहिजे? तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा, कारण तुमचं एक मत खूप मोलाचं आहे. आणि ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. लवकरच तुमचा निकाल आणखीन जाहीर होणार आहे, कारण निकाल आणखीन तयार आहे. फक्त मित्रांनो जिल्हा परिषद आणखीन वेबसाईटवर अपलोड करायचं बाकी आहे. येत्या काही दिवसांमध्ये तो निकालही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अपेक्षा करू तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.